नमस्कार, जय भीम सोलापूरकरांनो. आज Lokpravah मीडिया सोबत सोलापूर शहर उत्तरचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विक्रांत गायकवाड आपल्यासोबत आहेत. या मतदारसंघामध्ये मागील चार टर्म भाजपचे विजयकुमार देशमुख आमदार आहेत. यावेळी सुद्धा ते सलग पाचव्यांदा निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे महेश कोठे तुतारी हे चिन्ह घेऊन या ठिकाणी उभारलेले आहेत. या तसेच इतर धनदांडगे उमेदवार सुद्धा या मतदारसंघात आहेत. तर हे वंचितचे उमेदवार कशा पद्धतीने त्यांना फाईट देणार आहेत, कशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय म्हणता विक्रांत आपण?
जय भीम, मी विक्रांत गायकवाड, शहर उत्तर विधानसभा शहर उत्तर विधानसभेचा उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचा. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जे तीन टर्म आमदार आहेत विजयकुमार देशमुख, तीन चार टर्म आमदार आहेत विजयकुमार देशमुख यांनी कोणत्याही प्रकारचे विकास कामं आपल्या वस्तींमध्ये केले नाहीत. परंतु त्यांचा जाहीरनामा वाचला की त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते म्हणतात की मी शंभर दीडशे कोटीचे दलित वस्ती सुधारणामध्ये कामं केलं, परंतु प्रत्यक्षात आम्ही ज्यावेळेस प्रचाराला गेलो, होम टू होम प्रचाराला, त्या ह्याच्यामध्ये रस्ते नाही आहेत, गुडघ्यापर्यंत पाणी असल्याची परिस्थिती आहे की लोकांनी गेल्यानंतर तक्रारी आमच्याकडे करत आहेत की आजपर्यंत कोणतेही विकास कामे केलेली नाहीत. त्याच्यामुळे आम प्रचार करत असताना जनतेतून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
त्याच पद्धतीने आपण वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी आपल्याला मिळाली आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष वंचित लोकांसाठी, वंचित समाजासाठी, समूहासाठी काम करतोय. तर आपलं या सोलापूर शहराच्या विकासासाठी नियोजन काय आहे, आपल्याकडे काय ब्लूप्रिंट आहे?
सोलापूर शहरासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तो म्हणजे उद्योगाचा आणि रोजगाराचा. तरुणांना सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये असतील, मोठमोठ्या आपल्या कंपन्या आहेत, त्या ठिकाणी कंपन्याशी संपर्क करून त्यांचे एच आर यांच्याशी संपर्क करून जास्तीत जास्त तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, तसेच नवे उद्योग सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये कसे येतील याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
त्या सोलापूरमध्ये बेरोजगारी भरपूर आहे, त्याच पद्धतीने स्थला स्थलांतर सुद्धा आहे. इतर उमेदवार सांगतात महेश कोठे वगैरे की आम्ही I T city आणलोय, I T सिटीचं उद्घाटन केलेलं, I T पार्कचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु ते अद्याप तर इथं झालेलं नाही. मग ते एम I D C Chincholi असू द्या, एम I D C Akkalkot असू द्या किंवा एम I D C मोहोळची असू द्या, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची I T सुविधा उपलब्ध नाही. तर त्या संदर्भात आपण काय सांगू शकतो?
सर्वात महत्त्वाचा आज तर आता तुम्ही जो प्रश्न विचारला I T संदर्भात, I T park संदर्भात महेश कोठेंनी शरद पवार यांना आणून I T पार्कचं उद्घाटन केलं म्हणून जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षरित्या तुम्ही स्वतः तुमचा कॅमेरा घेऊन जावा, त्या ठिकाणी प्रथमेश कोठे या नावाने प्लॉटिंगचा व्यवसाय त्यांनी केलेला आहे. फक्त I T park आणणार म्हणून तिथं शरद पवारच्या हस्ते उद्घाटन केलं आणि प्रत्यक्षरित्या तिथं त्यांनी प्लॉटिंग केलं आणि त्या जागेची किंमत वाढवून घेतली.
त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये जे विकास कामे आहेत, फक्त काल मोदींची सभा झालेली आहे सोलापुरात भाजप उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ, तर त्यांनी त्या सभेत सांगितले की आम्ही आमच्या माध्यमातून सोलापूरच्या चारी बाजूने रस्ते तयार केलेले आहेत. नुसतं रस्ते तयार होऊन उपयोग नाही, तर त्या रस्त्यानं स्थलांतर वाढलेलं आहे. मग ते रस्ते सोलापूरच्या विकासासाठी विकासासाठी कशा पद्धतीने उपयोगी आणता येतील, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
भारतीय जनता पार्टीचा जो जो उमेदवार आहे विजयकुमार देशमुख हे एकदम खोटारडा माणूस आहे. का त्यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये पण खोटी माहिती दिली. त्या संदर्भात मी तक्रार ही निवडणूक आयोग, कलेक्टर आणि सी पी साहेब यांनाही तक्रार दिलेली आहे. हा एकदम खोटारडा माणूस आहे. विकास कामं सोडा, आजपर्यंत विधानसभेमध्ये सोलापूरच्या बाबतीत, सोलापूरच्या विकासाच्या बाबतीत, सोलापूरच्या प्रश्नाबाबतीत एकदाही एक शब्दही बोललेला नाही. फक्त विजयकुमार देशमुख यांनी एक वेळास तोंड उघडलं की भिडेच्या कार्यकर्त्यांवर मारहाण झाली या एकदाच, परंतु सोलापूरच्या सामान्य जनतेसाठी एकही प्रश्न विधानसभेमध्ये त्यांनी आजपर्यंत विचारलेला नाही.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची आपल्या प्रचारार्थ सभा झालेली आहे आणि त्यांच्यावर झालेल्या शस्त्रक्रियेनंतर पहिलीच ही सभा होती, तर आपल्याला याबद्दल काय वाटतं?
आजपर्यंत सोलापूरमध्ये अनेक नेत्यांच्या निवडणुकादरम्यान सभा झाला सभा झाल्या, परंतु वंचित बहुजन आघाडीची सभा ही सर्व नेत्यांच्या, सर्व पक्षांच्या दृष्टीने सर्वात मोठी सभा झाली आहे आणि जनतेतून त्याचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. साहेबांच्या शस्त्रक्रियेनंतर पहिलीच सभा होती, त्याच्यामुळे त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीचे सर्व S C, S T, O B C समाज मोठ्या संख्येने त्या सभेमध्ये सामील होता आणि त्याचा आम्हाला मतदानाच्या स्वरूपामध्येही नक्की फायदा होईल अशी आशा आहे.
त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीनं विविध समाजाचे उमेदवार सोलापुरात सुद्धा दिलेले आहेत, त्याचा फायदा आपल्याला शहर उत्तरमध्ये होणार आहे का?
नक्कीच. आजपर्यंत आंबेडकरी पक्षाला फक्त एका समाजाचा पक्ष म्हणून पाहिला जात होता, परंतु आता तुम्ही पहा की दक्षिणचा उमेदवार हा बंजारा समाजाचा दिला आहे, तसेच मध्यचा उमेदवार हा मोची समाजाचा दिला आहे. आजपर्यंत मोची समाजाची मतं घेऊन काँग्रेसने सत्ता उभवली, त्या मोची समाजाला त्यांनी उमेदवारी दिली नाही, परंतु वंचित बहुजन आघाडीने त्यांना उमेदवारी दिली. बार्शी या ठिकाणी मराठा समाजाच्या धनंजय जगदाळे नावाच्या माणसाला आपण आपल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे. तसेच शहर उत्तरमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी उमेदवारी दिली. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा सर्वसमावेशक पक्ष आहे. वंचित बहुजन आघाडी एका जातीचा किंवा धर्माचा पक्ष राहिलेला नाही, त्याच्यामुळे सर्व समाज वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे.
बस, धन्यवाद विक्रांतजी.
ओके.
आपण आपल्या सोलापूर शहर उत्तर विधानसभेच्या उमेदवारी संदर्भातील जो विकास आहे किंवा आपण निवडून आल्यानंतर काय विकास करणार आहात, विरोधी कशा पद्धतीनं खोटे प्रचार करतात, या संदर्भात आपण या ठिकाणी Lokpravah मीडियाशी संवाद साधलेला आहे.
आज आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील सर्व तसेच शहर उत्तर विधानसभेतील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अ, आपल्या भागातील वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा. तसेच शहर उत्तरमधील अ, सर्व नागरिकांना विनंती करतो की माझं गॅस सिलेंडर हे चिन्ह अनुक्रमांक दहाला आहे, तर आपण जास्तीत जास्त मतदान करून वंचित बहुजन आघाडीला विजयी करावं.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
श्रद्धेय विक्रांत गायकवाड, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम.
जय भीम.